कुचे येणार ना. त्याच्यात काय, नारायण कुचेच काम चांगली आहे. आम्हाला प्रत्येक हप्त्याला भेट आहे त्यांची. प्रत्येक चार दिवसाला इकडे दौरा मारतात ते.
बबलू कधी भेटत नाही.
विकास काम.
विकास कामात पाहायचं कामच नाही त्यांचे. वि- वि- विकास कामं भरपूर झालेले आहे. सभा मंडप झालेले आहे, रोडाचे काम झालेले आहे, असे कच्चे पांदन वाट झालेली आहे. थांब. आता किती मताने एवढं काय आपल्याला माहित नाही, पण गेल्या वर्षी आले त्यापेक्षा तर तीन पटाने शिल्लक येणार आहे.
बरोबर.
कधी?
बबलू चौधरी आम्हाला माहितच नाही त्याला किती पडेल, किती पडणार आहे आता ते.
चौथ्यांदा.
हा हो, किती पडणार ते बी नाही माहित आम्हाला.
बबलू चौधरी नाही, बबलू चौधरी नाही आमच्याकडे.
हा हा.
हा, जे खरं ते खरं. बबलू चौधरी येत.
नाही, मग आता हे ना आम्हाला प्रत्येक हप्त्याला आठ चार दिवस झाले का आम्हाला भेट देत ते.
हा.